तुम्हा सगळ्यांचं आपल्या अकरा महिन्याचे बकासूर या क्षेत्रामध्ये परत स्वागत आहे. आपण आला सुसगावमध्ये. मामा मामांचा अचानक फोन आला, मला वाटलं केक कापाय बोलला असेल मामाने, म्हणजे बाईट घ्यायचं आहे. मामा नमस्कार.
नमस्कार.
मग काय एवढ्या अचानकपणे बोलवलं आणि बाईट कशाबद्दल हो? म्हणजे नक्की काय कारण आहे?
नक्की मी मी आता अर्धा एक तासापूर्वी बायाची मुलाखत बघितली, अभिजित बायाची, आणि सकाळी दोन मला फोन आला आणि मला दोन व्हॉट्सअपला मेसेज आले की कोणतरी मथुरच्या म्हणजे आपल्या बकासूर प्रेमी कोण मथुरला काहीतरी हे गेले, पण तो बकासूर प्रेमी होऊ शकत नाही, कारण तो आम्हाला सगळे नंदी सारखे आहे. कारण तो काल मैदानात ते आम्ही वर मोबाईलचा बड्डे साजरा करतो, कोणतरी मैदान जाऊन पाचशे रुपये पुकारलं की बायाच्या नावाने, हे पूर्णपणे चुकीचं आहे. फक्त मी पुकारणारा ते एक हात विनंती करतो की तुम्ही जर पुकारलं तुमच्या फोनवर जर स्क्रीनशॉट आला आणि तो पुढचा माणूस कोण आहे ते ओळखून घ्या, कारण कसं ते त्यात गैरसमज होतात. कारण तर मथुर आम्हाला माझ्या बकासूर नाही होता मला मथुर हा बैल आवडतो आणि राहुल आमचं मन चांगलं आहे, राहुल आमच्या घरी येऊन गेलेत काय नाही, पण कसं ते गैरसमज राहुल आमचं काही कमेंट केले की काय ते एक्स वाय झेड लेत नाही कमेंट, मला ते बरोबर वाटत नाही, कारण तो मला मथुरा देवासारखा आहे, बकासूरच्या आधी तो मी त्याच्यावर देवासारखं प्रेम करतो, त्याच्यामुळे माझ्या गावाला एवढा मोठा नंदी घातलाय. पण आम्ही कधी असं कोणत्याच नंदीला असे नाव ठेवत नाही. आणि तो कमेंट केलीत की मथुर काय टिंब टिंब ते दिले, असे कमेंट करू नका. कोण का आमच्या नंदीला खायला येत नाही की आम्ही कुणाला खायला मागत नाही, की मथुर असो कोणते सगळं महाराष्ट्रात नंदी असू दे, फक्त तो विश्वात टोल कोण आहे त्यांनी त्या त्याला बी काय पाहिजे की आपली आता मिटिंग झाली त्या मिटिंग मध्ये की सांगितलं होतं की सगळ्यांनी चॅट बंद करा, पण त्याला काय नको अक्कल नको का त्या विश्वास टोलवाला की खाली बाईक बंद करावं मग करावं. कारण ते मथुर बकासूर एका सेमीत लागलं की त्याला टोल होणार, काही लोक आमच्यातले असू किंवा कुणाचे असू भांडायला राहुल आमचं संबंध चांगले, बायाचं आमचं संबंध चांगले, की त्यांनी अशी टोल केली की मथुरला टिंब टिंब झाला काय नाही झाला काय, अरे तुझ्या बापाचं काय खातोय का मथुर, तू एक बापाची अवलाद असेल तर समोरून कमेंट कर ना, तू कोण आहे आम्हाला काय माहित नाही, आम्हाला याच्यात आता माझ्या लय घाण काय शब्द येतात, पण मी अजूनपर्यंत बोललो नाही. पण मला हे लय वाईट वाटलं की मथुरला एवढी घाण कमेंट केली, त्या माधुरच्यातला मला तू समोर ये ना, कायला मथुरला अशी कमेंट करतो, आणि तो बकासूर प्रेमी नाही आणि तो पुढं कोणी बकासूर प्रेमी मथुर प्रेमीला हात धरून दे, तुम्ही कमेंट करू, आम्ही हरू किंवा देतो, आम्ही दोन नंदी राहुल दादा आम्हाला मोठ्या भावासारखा आहे.
मामा या कमेंट दुपारी की नाही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा चर्चेचा ग्रुप आहे, त्या ग्रुपच्या मध्ये सुद्धा ही कमेंट पडली होती. त्याच्यावरती बरेच जणांनी त्याच्या आपापले मत मांडले, परंतु तिथे सांगण्यात आलं की जे दोन्ही बैलांचे जे फॅन आहेत त्या फॅनना हात जोडून विनंती आहे, अशा कुठल्याही प्रकारची मालकाची मनं दुखवतील अशा कमेंट करू नका. जे दोन मालक आहेत त्यांचा कुठल्या प्रकारचा वाद नाही किंवा तुमचा कुठल्या प्रकारचं वैरत्व नाही, जे हे कमेंट करतायत त्यांच्यामुळे हा सगळा वाद पेटतोय. मी सुद्धा मगाशी अभिजित भाईंची बाईट बघितली, त्यामध्ये स्वतः त्यांच्या एका डोळ्यात अश्रू आले की असे कमेंट किंवा असं घाणकृत्य करून एकमेकांच्या मध्ये दोष निर्माण करायचं काम हे सोशल मीडियाच्या माध्यमातून होतंय.
तुमच्या माध्यमातून तुम्ही आता या सगळ्या युट्यूबवरनं काय सांगाल की बाबा कमेंट बॉक्स नक्की काय करायचं, चालू ठेवायचं का बंद करायचं किंवा मालकाने काय करायचं, त्याचं बाबा त्याच्यावर मनावर घ्यायचं का काय करायचं?
इथून पुढे मी बकासूरची अख्ख्या पोराला माझ्या सगळ्या सांगतो, युट्यूब चॅनल बकासूर बशी यावं नाही आणि आली तरी मी काय माझ्या तोंडातून किंवा आमच्या टीम मधून काय गैरशब्द वाचन ते अख्खे बैलगाडी सांगितलं आली तर मी डायरेक्ट शिव्या देणार आहे. कारण तुम्ही कमेंट चालू करता हे आमच्या आमच्या बांधा ते राहुल दादा मला मोठ्या वादा तुम्हाला मी आता सांगितले, मला आता मोलचा बड्डे मी एवढा साजरा मोठा करणार होतो, पण हे कमेंट वाचून मी मोलचा बड्डे बी साजरा केला नाही. पोर आली केक कापून गेली आपली.
बरोबर आहे. आता कमेंट
मी अर्ध्या वेळापूर्वी मी बायालाही फोन केला, मी त्यांची बायको असली ते अत्यंत होतं आणि मी कधी मैदानावर जात नाही. मी मैदानावर गेलो तुम्ही बघा काल माझ्या मांदास मी बक्षीस बी पुकारली असती, पण मला मथुर हा देवासारखा आणि सात समुद्रा पाहिजे जोडी आहे. काय कोणी काही कार्य करतात फक्त राहुल दादा ते आम्ही काही कमेंट केला नाही. आणि हे बकासूर कमी असो का महादूर ठेवतो त्याला बिन आई बापाचा असू शकतो.
शंभर टक्के आपण सकाळी सायबर क्राईमच्या माध्यमातून नक्की कोण आहे तो आपण ते शोधण्याचा आपण प्रयत्न करू. सगळे मिळून आपण त्याच्या विरोधात काय कारवाई करू. जे कमेंट करतायत तुम्ही विचारपूर्वक कमेंट करा, कारण जे ज्याच्यावर तुम्ही कमेंट करताय त्यांना जवळजवळ आपल्या आपल्या मालकाचं नाव त्याच्या बाहेर पोहोचवलंय आणि त्याचा नंदी आपल्यासाठी देवासमोरच आहे. त्यामुळे तुम्ही कमेंट करू नका. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. धन्यवाद मामा.
इथून पुढे जर बकासूर मथुरची एका सीमेत गाडी लागली, मी राहुल दादाला फोन करणार, दादा मी गाडी झोपू का तुम्ही झोपता? कुणाला काय समजायचं, हार किंवा जीत असू शकते. दोघांचं म्हणणे आलं, आमच्या दोघांचं म्हणणे परत मामा आपण दोघं पळू तर दोघं पळणार, एका सीमेतला गाडी लागली चुकून तर एकच एकाच मालकाची गाडी पळणार, मग ते मथुर पळण किंवा बकासूर पळण.
शंभर टक्के मामा, ज्यावेळी सेमीचे लॉट निघत असतात तर काल बी दहिवडीमध्ये सेमीचे लॉट निघाले आणि जेव्हा सहा नंबरवरती बकासूरची गाडी निघाली, सात नंबरवरती मथुरची गाडी निघाली, प्रेक्षकांना सुद्धा म्हणजे एकदम असा मोठा दंगा झाला. कारण अं, ब- सगळ्यांनाच बघायला ही मजा वाटते. जवळजवळ कालच्या लाईव्हच्या लाईव्ह प्रेक्षक पण मोदी सरकारने काल पुकारलं, पावणे दोन लाख लोक अं, कालचं मैदान लाईव्ह बघत होते. परंतु तुम्ही आता सांगताय असं इथून पुढचं जर जर सीमेला गाडी एकत्र आल्या, तुम्ही दोघं एकमेकांना मालक, तुम्ही दोघांच्या पैकी एक गाडी पळवणार. हा सुद्धा निर्णय मामा खरोखर चांगला आहे. तुमचा मनापासून धन्यवाद. मोदी शेठ नमस्कार.
नमस्कार.
मोदी शेठ, आज अं, तुमच्या आयुष्यातला एक अं, अविस्मरणीय क्षण आहे, वाढदिवस. वाढदिवसाचा आम्ही ऐकलं ती मोठी तयारी, परंतु ते काय कारण झालं आज एकदम साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला?
नाही काय आलं, दुपारपासून दुपारी जेव्हा झोपेतून उठलो तेव्हा ती कमेंट बघितली. एक कमेंट आलती, नाही भरपूर जणांनी पाठवली नाही का. ती कमेंट बघून वाईट वाटलं नाही का. असं कुठलाही नंदी असो, आपण कधी कुठल्या नंदीबद्दल आपण आतापर्यंत कधी वाईट बघितलं नाही, वाईट बोललो पण नाही. आणि ती कमेंट होती मथुरबद्दल आणि बकासूरचा मोठा भाऊ मथुर, जसं बकासूर माझ्यासाठी जीव आहे तसा मथुर पण आम आमच्यासाठी काय जसं तुकडाच आहे. आणि मथुर जेव्हा बकासूर पळत नव्हता तेव्हा आम्ही मथुरच्या बिनजोडच्या शर्यती बी पण बघायचो.
त्यामुळे ती वाईट बघून लय वाईट वाटलं. आणि तो कोण आहे कमेंट करणारा, राहुल दादांना पण सांगतो की तुम्ही पण या, आम्ही पण येतो, त्याला शोधून आपण दोघं भेटून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू. कारण का आम्ही बी काही कमेंट करत नाही आणि कधी कुठल्या नंदीबद्दल वाईट बोलत नाही. आणि तो जो कोण आहे तो गावले की त्याच्यावर कार कारवाई करणार आम्ही शंभर टक्के.
मोहित सर, काय सांगाल, जे घर बसले जे प्रेक्षक बघत असते आणि विनाकारण एखाद्या नंदीवरती टीका करणं कितपत योग्य आहे, तुम्ही त्यांना काय सांगाल?
नाही, मी इथून मागे मुलाखतीमध्ये सांगत आलोय की कुठल्याही नंदीबद्दल वाईट कमेंट करू नका. हे नंदी जो आहे तो एक महादेवाचा नंदी आहे आणि सगळे नंदी एकसारखे आहे. प्रत्येक जो बैल आहे तो एक नंदीच आहे आणि त्या नंदीबद्दल वाईट कमेंट करणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि कुठल्याही नंदीबद्दल कुठलीही वाईट कमेंट करू नये. मी बकासूर फॅन आणि मथुर फॅनला बी सांगतो. आणि युट्यूब वाल्यांचं एक सांगणं आहे की त्यांनी कमेंट या बंद ठेवल्या पाहिजे व्हिडिओच्या, कारण का कोण ना कोण मुद्दामून काहीतरी एखादी वाईट कमेंट करणार, मग ते काहीतरी मालका मालकात गैरसमज होणार. त्यामुळे डायरेक्ट युट्यूब वाल्यांनी जे कमेंट बंद ठेवल्या ते वाद होणारच नाही ना.
की मथुरबद्दल किती वाईट कमेंट, काय सांगाल नक्की?
काय माहितीये का, आपण अं, <clears throat> पहिल्यापासून म्हणजे जेव्हा बकासूर आमचा न- एक सहा सात महिन्याचा होता तेव्हापासून अं, मथुरच्या आपण बिनजोड बघतोय. आम आमच्याकडे एक बैल होता इंजन म्हणून उतरायचा आमच्याकडे, त्याच्या गळ्यात पळायचा. तेव्हापासून आपण मथुरचे फॅन आहेत. आणि जेव्हापासून आमच्या बैलाला सगळे देव मानायला लागलेत तेव्हापासून म्हणजे नाही का ते प्रत्येक बाय आम्ही पण प्रत्येक बैलाला काय होतं, प्रत्येक मालकाला आपला बैल देवा समान असतो, कारण तो उगाच त्याचे एवढे कष्ट काय कुठल्या गोष्टी करत नसतो. आणि <clears throat> जी कमेंट सकाळी बघितली तर अं, मी स्वतः त्याचं नाव काहीतरी तुकाराम मालपोटे काहीतरी नाव आहे, मी स्वतः तेवढं युट्यूबला सर्च करत होतो, इंस्टाला सर्च करत होतो, कारण ती कमेंट अतिशय चुकीची आहे. आज आम्ही आम्ही जरी असतो तरी आम्हाला राग आला असता या गोष्टीचा. त्यांनी घर घर बसल्या त्यांनी ही कमेंट चुकीची केलेली आहे पूर्ण. आणि माझं एकच सांगणं आहे की दादाचे आणि आमचे संबंध लय म्हणजे आता पहिले पहिल्यापासून एकदम घट्ट संबंध आहेत. दादांना मी कधी फोन केलाय आणि दादांनी मला नाही म्हणून सांगितलंय, हे पहिल्यापासून कधी झालेलं नाहीये. आता मी दादांना मध्ये फोन केलता की मला साम्राज्याला बैल द्या, म्हणजे एक ते त्यांचा मी छोटा भाऊ असल्या ते त्यांना, आणि त्यांनी बी प्रत्येक वेळेस मला म्हणजे नाही का एक छोट्या भावासारखा दर्जा दिलेला आहे प्रत्येक गोष्टीमध्ये, आणि मला कधी नाही म्हणून बोललेलं नाही. पण आज त्या कमेंटमुळे दादांचंही मन दुखावलं, आज आमचंही मन दुखावलं. आज आमच्यासाठी एक चा- चांगला दिवस होता की आम्ही इथे सगळे जमलो होतो की आज बर्थडे वगैरे साजरा करायचा, पण हे वातावरण बघून आणि ते कमेंट वाचून ते डोक्यासारखं येतंय की एकदम चुकीचं झालेलं आहे. आणि माझं युट्यूब चॅनलला एक सांगणं आहे की आपण जेव्हा आमच्या मुलाखती टाकता तेव्हा ते चॅट बंद करून ठेवा. आणि इथून पुढे तर आम्ही तर आता ठरवलेलं आहे सगळ्यांनी की बाद झाला, आतापर्यंत सगळ्या बकासूर बद्दल अख्ख्या चौदा देशामध्ये कळलेलं आहे कसा घडला, कसा म्हणजे नाही का, किती वर्षाचा, काय सगळ्या गोष्टी माहिती आहेत. इथून पुढे आम्ही कुठल्या चॅनलला मुलाखत देणार नाहीये आणि कृपा करून कुणी आम्हाला फोर्स करू नका चा- कृ- हे मुलाखतीसाठी. कारण जेव्हा एक वर्षापूर्वी कमे कमेंट बद्दल एक मीटिंग मध्ये चर्चा झाली होती, कमेंट बॉक्स बंद ठेवायचा. लाईव्हला पण कमेंट बॉक्स बंद नसतो आणि प्रत्येक मुलाखतीमध्ये पण कमेंट बॉक्स बंद नसतो, तो ऑनच असतो. आणि ज्यावेळेस आमच्या दोघांच्या गाड्या एकत्र येतात तर आमच्या मालकांमध्ये काही नसतं, पण जे कमेंट वाचून आज <clears throat> ते कमेंट वाचून खरंच आपल्याला लय वाईट वाटलं. दादांनी मला फोन केला, माही राहुल दादांना एक हात जोडून विनंती आहे की असल्या म्हणजे नाही का आपण <clears throat> आता कमेंट केली त्या माणसाचं नाव काय आम्हाला माहित नाहीये, आप तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याला शोधायचा प्रयत्न करा. आम्ही उद्या सकाळ सायबर क्राईम मध्ये जाऊन त्याच्या विरोधात रितसर कंप्लेंट करणार आहे, त्याची I D देणार आहे आणि ज्यावेळेस तो आपल्याला सापडेल आपण दोघांनी मिळून त्याच्यावर रितसर कारवाई करू. धन्यवाद.